दिवसाची सुरुवात येशू बरोबर. मध्यंतरी आपल्या एका व्हॉट्सअपवर मी एक गोष्ट वाचली होती <clears throat> की एक व्यक्ती स्टेशनवर ट्रेन पकडण्यासाठी येते आणि थोडासा ट्रेनला यायला उशीर होतो. तेवढ्यात एक बूट पॉलिशवाला त्याच्याकडे येतो आणि तो त्याला विनंती करतो की मी बूट पॉलिश करू का? आणि ह्या व्यक्तीने विचार केला की ट्रेन यायला थोडा वेळ आहे, तोपर्यंत पटकन मी बूट पॉलिश करून घेतो. आणि हा जो तरुण आहे तो थोडासा क्रीम वगैरे लावतो आणि हळूहळू पॉलिश करायला सुरुवात करतो. परंतु तो खूप हळूहळू तो पॉलिश करत असतो आणि हा माणूस थोडासा चिडायला लागतो आणि तो सांगतो की लवकर काम कर, गाडी येण्याची वेळ झालेली आहे. आणि तेवढ्यात एक दुसरा बूट पॉलिश करणारा तरुण त्या ठिकाणी येतो. पटकन त्या तरुणाला बाजूला करतो आणि तो स्वतः भरभर पॉलिश करून त्या माणसाला देतो. हा मनुष्य काय करतो की हा माणूस पैसे जो नंतर जो तरुण आला होता आणि त्यांनी भरभर करून दिलं त्याच्या हातामध्ये तो पैसे ठेवतो आणि त्यानंतर ते दोन बूट पॉलिश करणारे तरुण जातात. परंतु हा माणूस त्यांच्याकडे बघत असताना त्याला असं दिसतं की हा नंतर आलेल्या तरुणाने सर्व पैसे त्या पहिल्या हळूहळू काम करणाऱ्या तरुणाच्या हातात दिले होते. आणि ह्या मनुष्याला आश्चर्य वाटलं. त्यांनी ह्या तरुणाला बोलवलं. त्यांनी सांगितलं की तू हे सगळं काम भरभर केलं म्हणून मी तुला पैसे दिले, ते पैसे तू ह्या तरुणाला देऊन टाकलेस. त्यांनी त्या माणसाला सांगितलं की हा जो मुलगा आहे हा ट्रेनमधून एकदा खाली पडला होता. बूट पॉलिश करताना ट्रेन सुरू झाली आणि त्यांनी पटकन उडी मारली तर त्याचा उजवा हात जो आहे हा निखळला होता आणि तो बरा झाला, परंतु त्या उजव्या हाताने त्याला भरभर काम करता येत नाही, त्याच्यामुळे तो थोडंसं हळूहळू करतो. आणि आम्ही जेवढे स्टेशनवर बूट पॉलिशवाले आहे हे सर्वजण आम्ही त्याला मदत करतो. जर त्याच्याच्याने थोडं हळू काम होत असेल तर आमच्यापैकी कोणीतरी जाऊन पटकन ते काम स्वतः करतो, भरभर लोकांना पॉलिश करून देतो आणि ते जे पैसे आहेत हे सर्व आम्ही ह्या तरुणाला देऊन टाकतो, कारण त्याचंसुद्धा घर चालायचं आहे. ह्या पैशावरच त्याचं घर चालतं. तो मनुष्य त्या ठिकाणी त्यांच्या त्या तरुणाकडे तो आश्चर्याने बघतच राहिला. काय बोलावं हे त्याला सुचलं नाही, कारण तो तरुण त्याला बरंच काही शिकवून गेला होता. आज ही गोष्ट, लहानशी गोष्ट आम्हाला सुद्धा बरंच काही शिकवून जाते. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, गलतीकरांस पत्र ह्याचा 6वा अध्याय आणि 9वं वचन, Galatians chapter 6 and verse 9. चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये, कारण आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल.
परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.